व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. 70 वर्षांपासून, पार नेहरूंपासून, इंदिरा गांधींपासून ते राजीव गांधी, आता सोनिया गांधी, rahul gandhi यांच्यापर्यंत आपण ऐकत आलेलो आहोत की गरिबी हटाव, आम्हाला या देशातली गरिबी हटवायची आहे, लोकांना श्रीमंत बनवायचं आहे, देशाची परिस्थिती बदलायची आहे, आर्थिक गणित सुधरवायची आहेत. हे आपण 70 वर्षांपासून ऐकतोय. 70 वर्षांपासून या देशाचे मूलभूत प्रश्न देखील सोडवले गेलेले नाहीयेत. मूलभूत प्रश्न म्हणजे काय? रस्ते, पाणी, वीज या गोष्टी सुद्धा हे लोक व्यवस्थितपणे सोडवू शकले नाहीत. आणि अशातही या लोकांची अजूनही बोंब चालू आहे, या काँग्रेसींची, की आम्हाला अजूनही गरिबी हटवायची आहे. पंतप्रधान narendra modi यांनी आवास योजना आणली आणि लाखो लोकांना त्याचा थेट फायदा झालेला आहे. अनेक घरांमध्ये शौचालय बांधली गेली. या गोष्टींवर सुद्धा हे निर्लज्ज काँग्रेसी टीका करतात. संसदेमध्ये बाकडं वाजवत केंद्र सरकारच्या योजनांवर टीका करणे, narendra modi यांना शिव्याशाप देणे, दूषण देणे, या व्यतिरिक्त या लोकांना दुसरा धंदाच नाहीये. मात्र यंदा narendra modi यांनी संसदेमध्येच सभागृहात भाषण करत असताना या सगळ्या काँग्रेसींना जबरदस्त धूळ काढलेला आहे मित्रांनो. आणि तोच स्पेशल खास व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तो तुमच्यासोबत शेअर करायचा म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच आपण करत आहोत. narendra modi यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्या अगोदर पुनश्च एकदा नेहमीप्रमाणे नम्र विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे मराठवाड्यातून, maharashtraतून, खेड्यापाड्यातून जे गोरगरीब रुग्ण येतात, त्यांचे नातेवाईक येतात, त्यांच्या औषधांची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आपल्याला करायची आहे. यासाठी आपण उपक्रम राबवत आहोत. आपल्या परीनं आपल्याला जे जमतंय ते आपण करतोय मित्रांनो. मात्र कुठेतरी असं वाटतंय की आपण कमी पडतोय. कृपा करून तुम्हाला जे शक्य आहे ते योगदान दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा आणि या सत्कर्मामध्ये तुमचाही सहभाग असू द्या.
दिल्यानंच वाढतं प्रेम, सन्मान आणि समाधान, हे लक्षात असू द्या. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला दिलेले आहेत. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर अवश्य शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा पावती बनवून ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क आपल्याला करायचाच आहे, तेव्हा तुमचं नाव, शहर आणि तुमचा मोबाईल क्रमांक सुद्धा नक्की पाठवा. आता बघूया narendra modi म्हणजेच आपल्या देशाचे गौरवशाली पंतप्रधान यांनी या विरोधकांना कसं धुवून काढलंय.
यहां पर यह कहा गया कि कांग्रेस न होती तो क्या होता। India is Indira, Indira is India, यही सोच का परिणाम है। आदरणीय सभापति जी, मैं जरा बताना चाहता हूं, ये कहा गया है, मैं सोच रहा हूं कि कांग्रेस न होती तो क्या होता, क्योंकि महात्मा गांधी की इच्छा थी, क्योंकि महात्मा गांधी को मालूम था कि इनके रहने से क्या क्या होने वाला है, और इन्होंने कहा था पहले से पहले से इसको खत्म करो, इसको बिखेर दो, महात्मा गांधी ने कहा था। लेकिन अगर ना होती, महात्मा गांधी की इच्छा के अनुसार अगर हुआ होता, अगर महात्मा गांधी की इच्छा के अनुसार कांग्रेस न होती तो क्या होता? लोकतंत्र परिवारवाद से मुक्त होता। bharat विदेशी चश्मे के बजाय स्वदेशी संकल्पों के रास्ते पर चलता। अगर कांग्रेस न होती तो इमरजेंसी का कलंक न होता। अगर कांग्रेस न होती तो दशकों तक करप्शन को संस्थागत बनाकर नहीं रखा जाता। अगर कांग्रेस न होती तो जातिवाद और क्षेत्रवाद की खाई इतनी गहरी न होती। अगर कांग्रेस न होती, अगर कांग्रेस न होती तो सिखों का नरसंहार न होता, सिखों का नरसंहार न होता। सालों साल पंजाब आतंकी आग में न जलता। अगर कांग्रेस न होती तो कश्मीर के पंडितों को कश्मीर छोड़ने की नौबत न आती। अगर कांग्रेस न होती, अगर कांग्रेस न होती तो बेटियों को तंदूर में जलाने की घटनाएं न होती। अगर न होती तो देश के सामान्य मानवी को घर, सड़क, बिजली, पानी, शौचालय, मूल सुविधाओं के लिए इतने सालों तक इंतजार न करना पड़ता. कांग्रेस जब सत्ता में रही, देश का विकास नहीं होने दिया. अब विपक्ष में है तो देश के विकास में बाधा डाल रही है. अब कांग्रेस को नेशन पर भी आपत्ति है, नेशन पर आपत्ति है. यदि नेशन इसकी कल्पना गैर संवैधानिक है तो आपकी पार्टी का नाम इंडियन नेशनल कांग्रेस क्यों रखा गया? अब आपकी ये नई सोच आई है तो इंडियन नेशनल कांग्रेस नाम बदल दीजिए और आप फेडरेशन ऑफ
2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान rahul gandhi खूप जोरदार प्रचार करत होते. सांगत होते की देशातल्या प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये खटाखट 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 8,500 रुपये प्रति महिना पडेल. म्हणजे जवळपास लाखभर रुपये वर्षभराला rahul gandhi फुकट वाटणार होते. पण हे 1 लाख रुपये जे महिलेला देण्यात येणार, प्रत्येक महिलेला देशभरामध्ये, हे पैसे येणार कुठून हे मात्र rahul gandhi यांनी अजिबातच स्पष्ट केलं नाही, अजूनही नाही. तुम्ही कुठल्याही काँग्रेसीला विचारा, त्याच्याकडे या प्रश्नाचं उत्तर अजिबातच नसणार, हे देऊच शकत नाही. आतापर्यंत गरिबी हटाव गरिबी हटाव हा नारा देत काँग्रेसने गोरगरिबांची मतं मिळवली, त्यांची मती भरकटवून, त्यांना भुलवून, थापा मारून, लांडी लबाडी करून सत्ता काबीज केली. मात्र देशाचे जे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवण्यामध्ये काँग्रेस सपशेल अपयशी ठरली. आता विरोधकांना आनंदाच्या उकळ्या फुटायला लागलेल्या आहेत. का तर नेपाळमध्ये सत्ता बदल झालेला आहे आणि यांना असं वाटतंय की आता आपल्या देशामध्ये म्हणजे भारतामध्ये सुद्धा सत्ता बदल होणार आहे. मात्र हे शक्य नाहीये. त्याचं कारण आहे, सत्ता बदल झालेला आहे भारतामध्ये. 2014लाच आपल्या देशातल्या युवांनी, तरुणांनी, सोबतच ज्येष्ठांनी सत्ता बदल घडवलाय.
आणि म्हणूनच सलग तिसऱ्यांदा narendra modi हे पंतप्रधान झालेले आहेत. आपण एक मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर अतिशय वेगाने वाटचाल करत आहोत. जगामध्ये कुठेही कितीही जरी प्रॉब्लेम्स झाले तरी आपला देश प्रत्येक संकटातून पुढे येतोय. कोरोनासारख्या डिझास्टरमध्ये आपल्या देशाने जगभराला लसीकरण दिलेलं आहे. आज आपला देश म्हणजेच आपले माननीय पंतप्रधान हे रशिया युक्रेनचं युद्ध सोडवण्यासाठी सुद्धा पुढाकार घेऊ शकतात. त्यांच्याकडे आशेने जग बघतंय. यांचं काय, rahul gandhiंचं मलेशियामध्ये गेले, माती खाऊन आले. आता तिथे जाऊन काय गुप्त बैठका केलेल्या आहेत, कोणासोबत केलेल्या आहेत काय माहीत. आता परत आलेत भारतामध्ये, आता परत अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. नेपाळमध्ये जेनझी जे आहेत, म्हणजे हे जे नेक्स्ट जनरेशन आहे, यांनी हे सत्तांतर केलेलं आहे. विरोधकांना असं वाटायला लागलेलं आहे की आपल्या देशामध्ये सुद्धा असं होईल, शक्य नाहीये. आपल्या देशाच्या सुरक्षा यंत्रणा अत्यंत सक्षम आहेत. आपल्या देशाची जी एक एकंदर रचना आहे ती अत्यंत सुंदर आहे. आपल्या देशातला युवक हा सुज्ञ आहे, मूर्ख नाही आहे. हे काही पाकिस्तान नाही आहे. आपल्या देशामध्ये लोकांना चांगलं आणि वाईट हे कळतं आणि म्हणूनच सलग तिसऱ्यांदा narendra modi पंतप्रधान झालेले आहेत. तेव्हा विरोधकांनी हे जे खयाली पुलाव खाणं सुरू केलेलं आहे ते सुरूच ठेवावं, ते बंद पडूच नये. मुळात झालंय काय माहितीये का, की 40 वरून 99 वर जेव्हा काँग्रेस पोहोचली तेव्हा यांचा कॉन्फिडन्स इतका वाढला की यांना असं वाटायला लागलं की आता rahul gandhi पंतप्रधानच झाले की काय. एक गोष्ट या लोकांनी मान्य केली पाहिजे मित्रांनो, गाढवाच्या अंगावर वाघाचं कातडं पांघरलं म्हणून तो जंगलाचा राजा होत नसतो. rahul gandhi यांना कितीही जरी वाटत असलं की ते पंतप्रधान बनू शकतात तरी ते बनू शकत नाहीत. मात्र rahul gandhi या देशाचे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा, अशी आकांक्षा ज्यांची आहे त्यांच्या बुद्धीची कीव करावी तितकी कमी.
ज्या व्यक्तीला या देशाचा इतिहास माहीत नाही, ज्या व्यक्तीला या देशाची जडणघडण माहीत नाही, ज्याला इथल्या लोकशाहीशी काही देणं घेणं नाही, त्याला पंतप्रधान बनवायचे स्वप्न बघतायत लोक. कशासाठी? पैसा कमवण्यासाठी? अहो, पैसा कमवण्यासाठी खूप मार्ग आहेत. काबाड कष्ट करून, व्यवसाय करून लोक कमवत आहेत पैसा. भ्रष्टाचार करूनच पैसा कमवला जातो असं काहीही नाही. narendra modi का खुपतात? कारण narendra modi यांचं ब्रीदवाक्य आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्यामुळे मोदींना पक्षांतर्गत विरोध सुद्धा आहे, पण ते नेतृत्वच इतकं सक्षम आहे की कोणाचं तिथे काहीही चालत नाही. मित्रांनो, narendra modi यांनी काँग्रेसला जसं सडकावून काढलेलं आहे तसं प्रत्येक वेळी यांना सडकावून काढणं गरजेचं आहे. त्यामुळे वेळोवेळी असे व्हिडिओज आम्हाला बनवावे लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा फटाफट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुन्हा एकदा नम्र विनंती आहे मित्रांनो की छत्रपती sambhajinagar येथील जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथले जे गोरगरीब रुग्ण आहेत, गरजू आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत ज्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही आहेत जेवणासाठी, आपण त्यांना जेवण पुरवणे, दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवणे, त्यांच्या औषधांची सोय करणे असा उपक्रम राबवत आहोत. अनेक जण मदत करत आहेत, तुमच्याकडून देखील मदतीची अपेक्षा आहे मित्रांनो. तेव्हा सढळ हस्ते तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतं निश्चित द्या. या सत्कर्मामध्ये तुमचा सहभाग निश्चित असू द्या. जीपे आणि फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून या उपक्रमांना आपल्याला आणखी हातभार लागेल. मदतीची अपेक्षा आहे आणि प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने आपण हे सत्कर्म निश्चितच पार पाडू अशी खात्री देखील आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.